नमस्कार, आवाज माझा वृत्तवाहिनीत आपल्या सगळ्यांचं स्वागत. वळूयाच्या काही ठळक घडामोडींकडे. माजी नगरसेवकासह काँग्रेसच्या शेकडो कार्यकर्त्यांनी केला शिंदे गटात प्रवेश. गुजरातवरून आदेश आल्यानंतरच ठाण्याची उमेदवारी समजणार आदित्य ठाकरे. आणि राजन विचारे यांनी लोकसभा निवडणुकीसाठी दाखल केला उमेदवारी अर्ज. लोकसभा निवडणुकीत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासाठी कल्याण लोकसभा मतदारसंघ हा प्रतिष्ठेचा ठरणार आहे. कल्याणमधून मुख्यमंत्र्यांचे पुत्र श्रीकांत शिंदे रिंगणात असून त्यांना पुन्हा एकदा विजयी करण्यासाठी शिवसेना शिंदे गटानं कंबर कसली आहे. दरम्यान एकनाथ शिंदेंनी कल्याण लोकसभा मतदारसंघात येणाऱ्या अंबरनाथमध्ये काँग्रेसला मोठा धक्का दिलाय. अंबरनाथमधील काँग्रेसचे वरिष्ठ नेते आणि शहराध्यक्ष प्रदीप पाटील यांच्यासह 7 माजी नगरसेवकांनी शिंदेंच्या शिवसेनेमध्ये प्रवेश केलाय. या भागात आधीच अडचणी असलेल्या काँग्रेससाठी हा मोठा धक्का मानला जातोय. अंबरनाथमधील काँग्रेसचं मागच्या अनेक वर्षांपासून नेतृत्व करत असलेल्या प्रदीप पाटील यांनी अंबरनाथ नगरपालिकेमध्ये नगरसेवक, विरोधी पक्षनेत्यांसह विविध पदं भूषवली आहेत. तसंच अंबरनाथ पश्चिमेतील मोठ्या भागावर त्यांच्या नेतृत्वाचा प्रभाव आहे. प्रदीप पाटील यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत शिवसेना शिंदे गटात प्रवेश केला. त्यावेळेला कल्याणचे आमदार श्रीकांत शिंदे आणि इतर पदाधिकारी उपस्थित होते. प्रदीप पाटील यांच्यासोबत मिलिंद पाटील, चरण रसाळ, अर्चना रसाळ, सुरेंद्र यादव, काँग्रेसच्या महिला शहराध्यक्षा स्मिता बंगेरा, युवा काँग्रेसचे हर्षल भोईर, अल्पसंख्याक सेलचे शहराध्यक्ष नईम शेख यांच्यासह शेकडो कार्यकर्त्यांनी शिवसेना शिंदे गटामध्ये प्रवेश केला आहे.
माजी नगरसेवकांनी जे आहे हा माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली जे आहे हे शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे. मी प्रदीप पाटील साहेबांचं खूप खूप या ठिकाणी अभिनंदन करतो की त्यांनी आज शिवसेनेमध्ये जाहीर प्रवेश जो आहे हा केलेला आहे. शिंदे साहेबांच्या कामाकडे पाहून माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब ज्या प्रकारे गेल्या 2 वर्षामध्ये या महाराष्ट्राची धुरा त्यांनी सांभाळलेली आहे, ज्या प्रकारे शिंदे साहेब काम करतायत, ज्या प्रकारे जे आहे हे डेव्हलपमेंट पूर्ण महाराष्ट्रामध्ये होतं, मला वाटतं हे पाहून जे आहे हे प्रदीप पाटील साहेबांनी आज शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे. मी त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. आणि प्रदीप पाटील जे आहे फक्त नगरसेवक नाही, त्यांचा प्रभाव जो आहे हा मोठ्या प्रमाणामध्ये जे आहे या अंबरनाथ नगर परिषदेच्या हद्दीमध्ये, म्हणजे मुख्यतः वेस्टमध्ये आणि त्याचबरोबर पूर्ण अंबरनाथमध्ये देखील आहे. गेले अनेक वर्ष ते काँग्रेसमध्ये राहून जे आहे हे काँग्रेसचं काम अंबरनाथमध्ये करत होते, पण आज शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली जे आहे ते त्यांनी प्रवेश केलेला आहे. त्यांच्या प्रवेशामुळे जे आहे हे शिवसेनेला अजून बळकटी जी आहे ती अंबरनाथमध्ये मिळालेली आहे. मोठ्या प्रमाणामध्ये त्यांच्याबरोबर कार्यकर्त्यांनी, त्याचबरोबर वेगवेगळ्या सेलच्या अध्यक्षांनी, महिला आघाडीने प्रवेश केलेला आहे. त्याच्यामुळे शिवसेनेची ताकद ही भविष्यामध्ये खूप वाढणार आहे. आणि आत्ता होणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीला तर त्यांची खूप मोठ्या प्रमाणामध्ये मदत होणारच आहे, पण भविष्यामध्ये कॉर्पोरेशनमध्ये देखील जी आहे ही प्रदीप पाटलांची जी आहे ही शिवसेनेला खूप मोठी मदत जी आहे ती इथे होईल. मी त्यांचं पुन्हा एकदा खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो. त्यांना खूप खूप त्यांच्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देतो.
ठाणे लोकसभेची उमेदवारी ही भाजपाला मिळणार की शिंदेना मिळणार हे गुजरातवरून आदेश आल्यानंतरच समजणार आहे, अशी जोरदार टीका शिवसेनेचे नेते आदित्य ठाकरे यांनी केली आहे. ही लढाई बाप आणि पक्ष चोरणाऱ्या, संविधान बदलणाऱ्या तसंच महाराष्ट्राला दिल्लीत झुकवणाऱ्यांच्या विरोधात असल्याचं आदित्य ठाकरे म्हणालेत. उबाठा पक्षाचे उमेदवार राजन विचारे यांनी मोठं शक्तीप्रदर्शन करत आपला अर्ज दाखल केलाय. त्यावेळेला उपस्थित असलेल्या आदित्य ठाकरे यांनी सत्ताधाऱ्यांवर जोरदार निशाणा साधला. महायुतीचा उमेदवार अद्याप जाहीर झाला नसताना महाविकास आघाडीचे उमेदवार राजन विचारे यांनी मात्र जोरदार शक्तीप्रदर्शन करत आपला उमेदवारी अर्ज दाखल केलाय. विचारे यांचा उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी शिवसेनेचे नेते आदित्य ठाकरे हे प्रचार रॅलीमध्ये सहभागी झाले होते. तर माजी मंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे आमदार जितेंद्र आव्हाड तसंच महाविकास आघाडीचे नेते आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळेला आदित्य ठाकरे यांनी सत्ताधारी शिंदेंच्या शिवसेनेवर जोरदार टीका केली. राजन विचारे यांचा उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी मोठ्या प्रमाणावर भर उन्हात कार्यकर्त्यांची गर्दी झाल्यानं हे शक्ती प्रदर्शन नव्हे तर प्रेम असल्याचं ठाकरे म्हणाले. शिवसेना आणि ठाण्याचं जुनं नातं आहे. ही लढाई पक्ष आणि बाप चोरणाऱ्या, संविधान बदलणाऱ्या आणि महाराष्ट्रातल्या दिल्लीमध्ये झुकवणाऱ्यांच्या विरोधात असल्याचं ते म्हणाले. तर महायुतीचा उमेदवार अद्याप जाहीर झाला नसल्याचं आदित्य ठाकरे यांना विचारलं असता ठाणे लोकसभेची उमेदवारी ही भाजपला मिळणार की शिंदेना मिळणार हे गुजरातवरून आदेश आल्यानंतरच समजणार असल्याची टीका त्यांनी केली. आम्ही जनतेचा आवाज दिल्लीपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत असल्याचंही आदित्य ठाकरे यांनी यावेळी सांगितलं. ठाणे लोकसभेचे महाविकास आघाडीचे उमेदवार राजन विचारे यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला. त्यावेळेला शक्तीस्थळ ते ठाणे बाजारपेठ, काँग्रेस ऑफिसवरून वळसा घालून शिवाजी मैदान अशी रॅली काढून शक्ती प्रदर्शन करण्यात आलं. ठाणे लोकसभा मतदारसंघातून उद्धव सेनेचे उमेदवार राजन विचारे यांनी उमेदवारी अर्ज दाखल करण्यापूर्वी राजन विचारे यांनी 11:30 वाजता सर्वात प्रथम स्वर्गीय आनंद दिघे यांच्या शक्तीस्थळ येथील समाधीस्थळाला भेट देऊन त्यांचे आशीर्वाद घेतले. त्यानंतर तिथूनच एक रॅली काढण्यात आली. या रॅलीत जांभळी नाका परिसरात शिवसेना नेते, युवासेना प्रमुख आमदार आदित्य ठाकरे, राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार जितेंद्र आव्हाड हे देखील सामील झाले.
यावेळी शिवसेना जिल्हाप्रमुख केदार दिघे, काँग्रेसचे शहराध्यक्ष विक्रांत चव्हाण हे उपस्थित होते. या रॅलीत महाविकास आघाडीचे कार्यकर्ते मोठ्या प्रमाणावर उपस्थित होते. दुपारी 12:30च्या मुहूर्तावर राजन विचारे यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार जितेंद्र आव्हाड यांच्या उपस्थितीत उमेदवारी अर्ज दाखल केला. यावेळेला त्यांच्या समवेत विचारे यांच्या पत्नी नंदिनी विचारे, मुलगी लतिका विचारे, धनश्री विचारे उपस्थित होते. गावखेड्यांमध्ये अवकाळी पाऊस बरसतोय तर धरणांनी तळ गाठल्यानं पाणी टंचाईची झळ बसते. तर सिमेंट कॉन्क्रीटच्या शहरांमध्ये वाढत्या तापमानानं लाहीलाही होतीये. पशुपक्ष्यांची पाण्यासाठी जीवघेणी वणवण सुरू झाली आहे. मुंबईतील तापमान त्यांचाच मागील रेकॉर्ड तोडू लागल्यानं नागरिकांना सूर्याच्या प्रकोपाचा सामना करावा लागतोय. हवामान विभागानं दिलेल्या इशाऱ्यानुसार ठाण्याची वाटचाल डेंजर झोनकडे सुरू झाली आहे. शहरातील गेल्या 5 दिवसात तापमानात कमालीची वाढ झाली आहे. यंदाच्या चढउताराच्या तापमानानं ठाणे मुंबईकर बेजार झालेत. जिल्ह्यात 2 दिवसांपासून उष्णतेची लाट उसळली आहे. त्यामुळे ठाणेकरांनी सायंकाळ होईपर्यंत घराबाहेर पडणं टाळलंय. सकाळी 7:15 वाजल्यापासूनच तापमान वाढायला सुरुवात होते. त्यामुळे भर दुपारी रस्त्यावर शुकशुकाट पसरल्याचं चित्र होतं. दुपारच्या वाढत्या तापमानाचा परिणाम वाहतुकीवरही झाला. घोडबंदर यशवंतराव चव्हाण द्रुतगती महामार्गावर दुपारी तुरळक वाहतूक दिसली. शहरातील अंतर्गत रस्तेही दुपारच्या वेळेस सामसूम वाटत होते. वाढतं तापमान संजय गांधी राष्ट्रीय उद्यानातील पशुपक्ष्यांनाही त्रासदायक ठरतंय. कडक उन्हामुळे येथील नैसर्गिक पाण्याचे स्रोत आटलेत. पाण्याविना त्यांचे हाल होऊ लागलेत. काही समाजसेवी संस्थांकडून येथील वन्य प्राण्यांना पाण्याची चणचण भासू नये यासाठी नैसर्गिक पाण्याच्या स्रोतांमधील माती दगड काढून ते खोल केले जात आहेत. तर वन विभाग देखील प्राण्यांसाठी पाण्याची काळजी घेते. नागरिकांच्या सोयीसाठी तसंच सुरक्षेच्या दृष्टीनं पालिकेची रुग्णालयं, शाळा, मार्केट आणि प्रशासकीय कार्यालयं इत्यादी जुन्या वास्तूंचा कायापालट करण्याची मोहीम सुरू करण्याचे निर्देश पालिका आयुक्त सौरभ राव यांनी दिलेत. कोपरी आणि नौपाडा प्रभाग समिती क्षेत्रातील कामाचा आढावा पालिका आयुक्त सौरभ राव यांनी वागळे प्रभाग समिती कार्यालयात घेतला. त्यावेळेला नौपाडा प्रभाग समिती कार्यालयाची नवीन इमारत आणि कोपरी उपसमिती प्रभाग कार्यालयाच्या इमारतीची दुरुस्ती या दोन्ही गोष्टी प्राधान्यानं हाती घेण्यात याव्यात. त्याचा प्रस्ताव जलदगतीनं सादर करून आचारसंहिता पूर्ण झाल्यावर त्याच्या मंजुरीची निधीसाठीची प्रक्रिया पूर्ण करावी. नागरिकांना चांगलं प्रशासकीय कार्यालय मिळणं आवश्यक असल्याचंही आयुक्त राव यांनी स्पष्ट केलं. तसंच पालिकेच्या ज्या वास्तू जुन्या झाल्या आहेत त्यांचा चेहरामोहरा बदलणं आवश्यक आहे. म्हणूनच नागरिकांच्या सोयीसाठी आणि सुरक्षेच्या दृष्टीनं पालिकेची रुग्णालयं, शाळा, मार्केट आणि प्रशासकीय कार्यालयं इत्यादी जुन्या वास्तूंचा कायापालट करण्याची मोहीम सुरू करण्यात यावी. इमारतीची दुरुस्ती, अंतर्गत आणि बाह्य रंगरंगोटी, प्रवेश आणि निकास मार्गिका, पार्किंग, आपत्ती व्यवस्थापनाचा आराखडा यांच्याबद्दलचा सविस्तर आराखडा येत्या महिनाभरात बांधकाम विभागानं तयार करावा असे निर्देशही आयुक्तांनी दिलेत. नागरिकांना पालिकेच्या वास्तूंमध्ये यावंसं वाटलं पाहिजे असंही ते म्हणाले.
कोपरी आणि नौपाडा क्षेत्रातील C1 या अतिधोकादायक वर्गवारीतील 26 इमारती अजूनही व्याप्त आहेत. त्यात 178 कुटुंब आणि 67 दुकानं आहेत. याचं निष्कासन करण्यासाठी कालबद्ध कार्यक्रम तयार करण्यात यावा, त्याची गांभीर्यानं अंमलबजावणी व्हावी, असे निर्देशही आयुक्तांनी दिलेत. पर्यावरण दक्षता मंडळ आणि ठाणे महापालिका यांच्या संयुक्त विद्यमानं माझा तलाव 2023मध्ये या मोहिमेची सुरुवात झाली. तलाव संवर्धनाची ही मोहीम जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी ठाण्यातील उपवन तलावावर तलावांच्या फोटोंचं प्रदर्शन मानवी साखळी तयार करून भरवण्यात आलं होतं. कार्यक्रमाच्या सुरुवातीला जमलेल्या सर्व पर्यावरणप्रेमींना माझा तलाव मोहिमेची माहिती देण्यात आली. त्यानंतर सर्व स्वयंसेवकांनी मिळून तलावांच्या फोटोंसमवेत मानवी साखळी केली. माझ्या तलावाच्या सदस्यांनी तलावावर येणाऱ्या लोकांना तलाव संवर्धनाची गरज, तलावाचं महत्त्व पटवून सांगितलं. त्यानंतर तलाव संवर्धनासाठी घोषणा देत तलावाला एक फेरी मारण्यात आली आणि दरम्यान भेटणाऱ्या लोकांना मोहिमेची माहिती दिली. या उपक्रमामध्ये पर्यावरण दक्षता मंडळाच्या कार्यकर्त्यांनी आणि माझा तलावच्या स्वयंसेवकांनी उत्साहपूर्ण सहभाग नोंदवला होता. येत्या काळात पाण्याच्या नैसर्गिक स्रोतांचं, तलावांचं जतन आणि संवर्धन करणं महत्त्वाचं आहे, तरच ठाणे तलावांचं शहर ही ओळख कायम राहील. हाच संदेश या उपक्रमातून सर्व ठाणेकरांना देण्यात आला. आवाज माझावरील एखादी बातमी पाहायची राहून गेली असल्यास यूट्यूबवर इथे तुम्ही पाहू शकता. तर मग नक्की सबस्क्राईब करा आवाज माझा. आजच्या ठळक घडामोडी शेवटी पुन्हा एकदा. माजी नगरसेवकासह काँग्रेसच्या शेकडो कार्यकर्त्यांनी केला शिंदे गटात प्रवेश. गुजरातवरून आदेश आल्यानंतरच ठाण्याची उमेदवारी समजणार आदित्य ठाकरे. आणि राजन विचारे यांनी लोकसभा निवडणुकीसाठी दाखल केला उमेदवारी अर्ज. आपल्या विभागातील काही सूचना अथवा समस्या असल्यास ते आमच्यापर्यंत जरूर पोहोचवा. आम्ही तुमचा आवाज नागरिकांपर्यंत नक्की पोहोचवू. आम्हाला संपर्क करण्यासाठी आमचा पत्ता आवाज माझा 103 साईलेक आदर्शनगर, कोलबाड रोड, ठाणे पश्चिम. आमचा दूरध्वनी क्रमांक 7666213141. आमचा ईमेल ID aawajmajha.tvnews@gmail.com. तर पुन्हा भेटू याच वेळी याच ठिकाणी काही नवीन घडामोडींसह आवाज माझा वृत्तवाहिनी. तोपर्यंत नमस्कार.